जॅकेट कितीला घेतलं सर
साडेपाचशे रुपयाला
मग अं, मला देईन साडेतीनशेला मला साडेतीनशेला दे ना
हा जाण ते दुकानात जाऊन जाऊन कोणचं हे का मी तुला ऐकण्यासाठी घेतलं काय
हेच दे की सेकंड हँड हे अरे सेकंड हँड दे की तुला काय बोक आलाय का नाही काय तू नवी
एवढा कसा हराम खोरच जातो नुसतं तुझं लोकांच्या बंबुऱ्या ह्या नाही भेट्या
काय झालं काय तिच्या ह्याला अरे तुला पैसे द्यायला काय चितुकी द्यायला लोक काय खट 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 शंभरचे तीन नोटात पन्नासची नोटात वरून तुला चहा पाचतो ना साडेतीनशे प्लस चहा
चिच तुझ्या घाला तिकडे चुले चिचो की नाही कायला पास हो जाण जा तिथल्या दुकानात जा त्याला मला द्या म्हणा साडेतीनशेला दे काय काय झालं म्हणजे
अरे काय झालं तुला बेटा माणूस की बिनुस की आहे का नाही खुशाल खायला लागला मन तरी कमी कमी जेव म्हणून
बाबा बाबा गाजरचा हलवा आणलाय
कशामुळं
अर्ध टकलं झालं ना बेटा तुझं
हुंदे बाबा हुंदे
होय, गाजरचा ए, गाजरचा हलवा आणलाय वा
हा?
हा गाजर हलवा हा.
एवढा मोठा टिळा लावितो बेटा आणि पो पोटात काळा मांडल्यासारखं आता जरा खाऊ खा बी काय म्हणत असते का नसते
राईस
हो, गाजर गाजरचा हलवा हो, गाजरचा हलवा
मग मी राईसच खाईन थोडासा
नाही अजिबात नाही खायचं
बरं दे हे साडेतीनशेला दे देऊ कसं पैसे
काय हे का बरं पैसे देतो आता काय का साडेतीनशे रुपये दे ना आधी
हा देतो ना मग पहिले काढ ना डो- हा.
तू आता साडेतीनशे रुपये दे
थांब मला बघू दे कसलं आहे ते अगोदर
आता संध्याकाळी तुला ठीक आहे
अर क्वालिटी नाही राव काही म्हणजे एवढा म- भारी वाटत नाही ते.
काय हो, आहे ना?
पण तरी पण तरी बी घेतो मी का आता काय माहिती का माझ्या भावाने वापरलेली गोष्ट आहे ना ती
हा, झाले. तू एक काम कर ना साडेतीनशे रुपये आता दे बरं का हे काय करतो मी मस्त पॅकिंग बिकिंग करतो धुवून आणतो मस्त हा बरं ठीक आहे मोज पैसे आधी.
हम्म. काय करत नाही हाय असं ती हाय असं होता हा मग काय नाही ते देतो ना पैसे तुला
मोज ना पैसे मोज पैसे दिल्याशिवाय नाही देत. पैसे दिल्याशिवाय चेन अशी खाली बी करत नाही का अशी तुझं काय करणार तू भामटोस तो माहिती आहे का
अरे तुला कॅश पाहिजे देतो ना वामट नाही तुला कॅश पाहिजे की
आणि तो मम्मीच्या रात्री तीनशे रुपये चोरी जाऊन खरं का
नाही कोण म्हणलं कोण म्हणलंय आता मम्मी झोपी चावळ ती चावळली ती शंभर टक्के
मला म्हणले घरी मम्मी माहित होती हा अशी कशी चावलं अरे लाक्यात आणि क- हे कमून केलं सो त्या गोल्याचे वीस रुपये चोरलेस कल्याणीचे पैसे चोरले कमत तसं करायला
काय अरे चोरा चोरी माझ्या जिंदगीत मी का करता माझ्याकडे मरणा माझा पैसा आहे दोन लाख रुपये महिन्याला कमी मी नेटवर्क मार्केटिंगच्या जिरावर जी जीवावर
दोन लाख चेन बघ चेन बसवते आधी चेन चेन बसवती बघ ती बसव नीट काय माणूस आहे.
अरे ती फॅशन आहे म्हणा मग फॅशन असते ती आमची
काय चेन उडली म्हणजे काय तो नीचपणाचे सगळे कस पार केलेस त्याच्यामुळे तुला आता भारतात राहण्याचा काहीच अधिकार नाही तू तिकडे जाता ह्याच्यात अं, नेपाळला जा.
हा कुठं राहू मग बरं बरं. आणि हे ह्याला अरे बेटा जरा जीव बिव काय म्हणना पागल आहेस का काय
नको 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 अरे घेऊ नको इथे इकडे घे अरे ए, हो एवढा कसा हराम करत रे तू
काय हात घालायला तू कशाला आला सकाळ सकाळ आला की खायला दी बाळव्याचे पैसे चोर घरातले पैसे चोर अर्धा नीट राहतो
हो चोर म्हणून आईचे पैसे चोरचे तीनशे रुपये तीनशे रुपये चोर नाही
तुम्ही आज जरी मला चोर म्हणत असाल ना तर काय आणखीन पाच वर्षानंतर तुम्ही म्हणता अरे बघा बघा ते करोडपती चाललाय जरा दम काढा जरा
हा. काय करोडपती पैसे चोरून करोडपती होतो काय
चोर तीनशे रुपये चोरले मी बघितलं ना
दम काढा स्वतः स्वतःच्या मेहनतीच्या जीवावर
अरे प- पैसे चोर
चोर आहे चोर आहे. मी बघितलं ना तीनशे रुपये चोरीचं खोटं बोललो
हा. हो ना कळलं
पैसे चोर
चोरलेस
ना तुम्हाला
करोडपती वारा करोडपती
तुझ्या तुझ्या केसच करा सांगतो मी थांब केस करणार तुझ्या केस मी करतो ना नेऊ नको ते नेऊ नको नेऊ नको ठेव.
बर हा कोण करते फेकून फे- खाऊन दे ना
फेकून फेकून नाही आणलं मी खायला आणलंय ते
अरे देखील ना तुला माणूस की बिनूस की आहे का नाही काय भेटे एवढा मोठा टिळा लावलास की
हे गाजर हलवा जरा गाजर हलवा कुणाला बी माणूस की दाखवून फायदा आहे काय
लय अवघड आहे बाबा. ए देऊ का साडेतीनशे मग.
हो दे ना
टमाटर खा ना टमाटर दे ना त्याला बाळू.
दे.